माहिती आहे माल काय उठतंय? खाऊन बघितलं तू स्वतः पहिला?
तू नको, ही खा. ही खा. खा. ह्याच्यातली किवी खा आणि ही खा. आणि काढायचं नाही तोंडातून खाल्ल्यावरती, ती खायची पूर्ण. आणि मी मराठीत बोलणार.
बघ ते कसं झालं.
खाऊ दे ना त्याला.
अरे खाना.
पूर्ण काढून खा, पूर्ण काढून खा.
खा ना, खा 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 ते.
खा, मुंह में डाल. बेच रहे ना तू लोगों को. हाँ.
कसं आहे? ऐसे ही रहता है.
हाँ?
आज ही खरीद रहे हैं?
हाँ?
किसने बोला ऐसे रहता है?
तूने खाया ना टेस्ट?
हाँ, तू खाल्लं?
तेरे को अच्छा लगा टेस्ट? हिरवावाला दे त्याला, हिरवावाला.
हे घे, हे बघ, इकडे बघ.
हिरवावाला दे ना त्याला.
घे, वास घे, घे, वास घे.
ना मुंबई से आपको बताने के लिए.
ही अशी असते. हा, ही ऐसे पाहिजे. हे सेम असंच कुठे बाजूला दुकानात आहे, ते घेऊन या कुठेतरी. कुठल्या दुकानात आहे बघते, याला दाखवते मी.
टेस्ट खराब नहीं,
ये टेस्ट खराब है, मेरे को उल्टी हो रहा है कल से, मेरी बेटी बीमार पड़ी है. तुम लोग क्या चुपका समझते क्या? ये कैसे देखेंगे तुमको? तूने तुम मैनेजर को बुला पहले. मेरी दस महीने की बेटी बीमार पड़ी है, तू मैनेजर को बुला. तुम लोग को ना साला हमारा पैसे से इधर तुम लोग बैठते हैं और हम लोग को ज्यादा सुनाते हैं. तू चल चल चल,
थांब, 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 थांब.
तू चल. मला आत्ता तुझा मॅनेजर इकडे पाहिजे. तुझा एक वस्तू ठेवणार नाही तुझी. चल. मला आम्हाला सगळं भिकाऱ्यासारखं वागतात आणि आम्हाला सांगतात की बरोबर आहे. अब भी बुला, अब भी बुलाने का उसको.
जो जो भी बेचा ना
तेरा जो मैनेजर है ना, वो अब भी चाहिए मेरे को इधर.
अरे ये तो आजारी पडलं घरात.
इसका टेस्ट नहीं होता सर. आप अभी भी बोलता हूँ मैं, इसका अंदर ऐसा कुछ.
ना. आज आधीच्या सडलेला माल विकताय लोक सगळे. चायनाहून आलेला घाणेरडा माल, दोन दोन चार चार वर्षापूर्वीचा माल विकताय.
ये इकडे, हे सगळं बंद करे, बंद कर, आतमध्ये टाक ते सगळं. कळत नाही का तुला? हे बंद करून टाक रे आतमध्ये.
ए शाण्या, इकडचं खाल्लंय
अरे तो सगळं तुटून जायला पहिला सांगतोय.
तुला. वर बघून चाललाय बघ,
तू मॅनेजर लेके आओ मॅडम.
चाललाय कसला ऍटिट्यूडमध्ये त्याला.
बघ ना, बघ ऍटिट्यूड बघा ना. थांब.
सगळे झापड दिली ना, सगळा ऍटिट्यूड काढते त्याचा.
आता आला तर आता दुसरा एक मार खाणार एवढं नक्की आहे.
एवढे पैसे घेतात. खूप वेळा
तुम्हाला अनुभव
एक मोबाईल
खूप वेळा
आलाय?
दुकान आहे, पैसे विकतात लोक.
खूप वेळा होतोय.
मग तुम्ही बोलत का नाही? बोलायला पाहिजे ना साहेब.
माणूस काय बोलणार? एकटा माणूस.
असं नाही, आम्ही पण आज त्याच्यासाठी आलोय ना.
हा, सगळे असतील तर बोलायला काय हे नाही ना.
कोणाशी? अरे त्याच्या काय संबंध? मला मालकाला बोल इकडे, तो विकतो तो.
Yeah.